काय करू, सारखं स्वयंपाक, धुणं, भांडीन. नाही बाई, मला नाही आता नांदायचंच नाही. मग काय करू, सारखं मला काम काम काम. तू याच्यासाठी लग्न लावून दिलं का कामासाठी? घरी काय राजाची राणीगत होती मी. आणि म्हणे राजाची राणीगत राहशील. हे राजा तसला एक काम नाही होत त्यांच्याकडनं.
ए, अरे निसती फोन फोन कवर बोलती. मग जेवाय झालं का?
थांब गाय, मी परत करते.
आईला नाही उद्योग आणि तू तरी का उद्योग करीती?
काय काय झालं आता?
अरे जेवायचा टाइम झालाय, जेवण झालं का?
नाही जेवायला. कुठवर मी काम करू?
नाही जेवायला?
सगळी काम मीच करायची का?
अरे मग काय दुसरी माणसं करते का?
दुसरी करतील का म्हणे? धुणं मी धुवायचं, भांडी मी घासायची, झाडू मारायचं, अख्खी घर सगळी पुसून घ्यायची. माझ्याकडनं होत नाही. एखादी बाई ठेवा कामाला.
बाई ठेवा. अरे अजून स्वयंपाक नाही, ही करते आणि ती करते आणि जेवा.
हा, मी नाही बनवणार स्वयंपाक.
मग कोण बरे
प्रत्येक वेळेस मीच बनवायचं का? एखादी बाई ठेवा कामाला.
एखादी बाय ठेवा, तुला काय कोण जायची काय?
पुजायची का माझी? मला काय काम करायला आणली का घरामध्ये? हा, नुसतं काम करायचं का?
अरे बाकीच्या बाया उभा राहून स्वयंपाक करते, तू वर त्या किचन वर बसली
मला स्वयंपाक करायचा नाही म्हणून मी बसले.
आणि कडाप मोडलं तर काय?
मुहूर्त मोडलं तर
तुझ्या आईला फोन लावला, तुझी आई देईन का इथं आणून?
माझ्या आईवर जायचं नाही हा, नाही तर बघा मग. माझ्या आईकडे चालेल, जा स्वतःच्या आईला बोला तिथं.
अरे माय आई देवासारखी आहे, तुझ्या आई म्हणे काय फोनवर करायचं सारखं.
हा, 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 हा. देवासारखे ना, मग देवासारख्या आईला म्हणायचं मला गिळायला घालून दे म्हणून. मी नसतो स्वयंपाक करत,
तू बाकीचे उद्योग बोल नको पुढचे. पाहिलं जेवाय वाढ,
मी नसते वाढत, मी बनवलंच नाही स्वयंपाक. मलाच उलट पार्सल आणा, मला भूक लागली.
भूक लागली उपाशी राहणार तशीच.
हा होय, मी उपास एक दिवस स्वयंपाक केला नाही तर लगेच रंगरूप दाखवायला लागले का? ए काळ्या माणसा.
अरे तू डोंगरच्या काळी महिन्यापेक्षा बी बेकारी.
हा आपण करून आणली ना, वीज पटली ना तुम्हाला. कशाला आला होता? ए, तुमची महिना द्या ना मला. ए, तुमची बाकी लाल गोळत होता की तिथं.
अरे तुला कोण करीत होत? मी नसतो आलो तर तशीच राहिली असती,
हा, तशीच राहिली असती. मस्त मोठे मोठे लोक येत होते पुण्यावरनं, मला स्थळ येत होते, माहितीये का?
त्याच्यामुळेच नापास करून जात होती.
ओ लय
अरे मी म्हणून पास केली तुला.
होय, काय कमी आहे माझ्यामध्ये?
मग अरे मला बी पटतच नव्हती तशी, उगा आईमुळं मी हा म्हणलोय.
अगा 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 अगा, तुम्हाला थोबाड बघून कोणी पोरगी दिली असती का?
पडली लय देखणी.
हा, हायच मी देखणी.
अरे ह्यो गडी कसा आहे कृष्णासारखा,
हा कृष्णा, कृष्णा रात्रीचा दिसतो का? हा हा, जॅकेट, अख्खी तुमची जॅकेटच खोलीन.
याला जॅकेट म्हणते जॅकेट. अरे काय खोलणारे भले भले गेले.
हा, सॉकेट सारखं तर तोंड आहे आणि म्हणणे मी जॅकेट.
ए पुढचं रान नको आणू, दुसरी आणीन.
काय पुढचं रान आणू नको, जा कोण दुसरी. इथं थोबाड बघून कोणी कुत्र बी बघणार नाही. दुसरी आणि
अरे तुझ्या या कार आहे ना, दुसरी आणणार म्हणजे आणणार.
जा घेऊन या दुसरी बायको आणणार आणि हे करणार. काय तुम्हाला बघून कोणी देत नाही, कुत्र बी ओळखत नाही तुम्हाला तिथं.
ए अरे याच्यावर नको जाऊ, असं वरून काळा दिसतोय ना, आत ये ना, आत किती गोरा आहे तुला माहित नाही.
अहो आमदा अंधारात थांबला तर दिसत बी नाही तुम्ही. जावा, किती गोरा आहे किती काळा आहे.
अरे आणाय तू नको नादी लागू माझ्या.
ए तुम्ही पण माझ्या नादी लागू नका. आणि एखादी जो आणली ना कशी तिची ठेचते तुम्ही बघाच.
अरे अशी आणीन ना, अशी गोरी पान आणीन की मापत नाही.
हा आणा ना मग गोरी पान बघू ना कोणत्या कृष्ण म्हणजे कृष्णाला गोरी कोणती भाळती, आणूनच दाखवा.
अरे कळण अवतार कृष्णाचा आहे ह्यो.
हा
जेव्हा घरी येईन तेव्हा तुला कळल.
हा मग जेव्हा येईन ना तेव्हा मी कशी ठेसन बघा, माझं पण नावच आहे.
याला जॅकेट म्हणते, जॅकेट आणणार म्हणजे आणणार.
हा तुमची सॉकेट मीच खोलणार, तुम्ही आणूनच दाखवा.
अरे आणीनच.
हा जावा, लय सांगता आणून दाखवतो, आणूनच दाखवा, मी पण खमकीच आहे कशी आण.
अरे तुला आणूनच दाखीन तेव्हाच माघारी येईन.
हा जावा, कोण देते तुम्हाला पोरगी.
चाल चाललो.
हा जावा, लागले नाटक करा.
हा लय टॉय टॉय करती.
हा टॉय टॉय काय. अयो तू फोन कट केला नव्हता. अगं बघ की गाई, आता त्यांनी कसं करतात.
अरे माणूस इथून जातोय पुढं नाही तर लगेच आई बघ नाही किती करते, त्या आईला नाही उद्योग.
तुम्ही शांत बसा, तुम्ही माझ्या आईला काय बोलू नका. तुम्ही असं जाता निघा, जाता ना जावा दुसरी बाई.
कान फडतच लावून एखादी लय बोलली तर
काय काय करायचं तुमच्या तर आता काय काय करत का गौरी का माझ्या हा इतक्या गोडीत घेतलंय, शांत कळलं का तुम्हाला?
अंगावर येते काय? हा तुला अक्कल जरा कमी, तू अक्कलच जिरी तू.
हा जावा, माझ्या अक्कल जिरवणार जा निघा, माझ्या अक्कल जिरवायला लागल्यात.
ए चालेल मी घेत नाही, चला आणणार. हा
बाई मला तर लय भूक लागली, आता काय बनवू? एक काम करते, त्या आजीच्या घरी जाते, तिथंच मला काय ना काय तर खायला मिळेल. नको बाई म्हणते, पण काय करू, डब्यात काय मिळते का? काहीच नाही डब्यात काय ना. नाही आता पार्सलच मागवते.
अरे कमून आरडाओरडा करतात, यांचा कायम करकासा घरात.
अरे आई अजून स्वयंपाक नाही काहीच नाही. मला आहे ना दुसरी बायको करायची.
अरे काय करकासा आणून ठेवलीस तो ती घरात? हा तिच्या भेन भेन मी या झाड सोडित नाही, इथं बसते.
मी चालू दुसरी बायको आणायला.
घरात बसलं का तिचं तोंड चालूच.
अरे ती तोंड आहे का का गटर आहे काय तीच कळत नाही.
नको नको करून टाकली त्या बायाने.
कवर हिच्या नादी लागायला लावी ती.
मी हाय तो सांग, तू कर बायको.
मग तर आणलीच, आणतोच मी दुसरी.
काय हिला कवर काय करायचं? ही जर आपल्यालाच बघत नाही तर.
अरे ही तुला बी तशीच खाऊ का ठेवू, मला बी तसंच. कवर ऐकायचं हिचं?
हा तू बायकोच कर.
करतोच.
हा
चांगलं सांगावं लेकाला का बा आण बायकून कर लग्न, काय चाललंय बा तुमचे?
आता काय चांगलं सांगावा, मला तर ते रोज कटकटीला कटाळा आला. मी तुम्ही पाहिलं ना झाडाचं खोड सोडित नाही, इथंच बसून ये, खायचं इथं आणि बसायचं इथंच.
न एवढा हिरो लागून गेला काय दुसरी बायको लगेच भेटायला नाही करायला?
आणि मग काय हिरो नाही लागायला किती का, पण कृष्णासारखा अवतार आहे, किती काय माग येत माझ्या लेकाच्या
मग अरे चांगल्या चांगल्याला भेटाना तर आता ह्यो दुसरी बायको.
तुम्हाला वाटतं का माय होणार नाही?
मग
का म्हणून नाही होणार?
एका पायावर आणि मालेक बा दुसरी बायको.
आणणार म्हणजे आणणार.
असं
हा
हा अहो दारात पायी घरात पायी की लगेच सुरदान का
बरं कर ना आलं.
अहो कवर
कवर
आणि हिचं काय करायचं?
घरात किचकिचीने पैसा पुरवतो का?
राहीन ना ही बी राहीन ती बी.
हिचं दोन दोन एवढं सोपं वाटतं काय?
मग त्याला काय झालं?
अरे दोन जनावर सांभाळायचे जिथं जीव येतो आणि तू दोन बायका सांभाळायला निघाला,
कुठं आपल्याकडे कमी आहे? खाऊन द्या मग.
एवढं वेस्ट व्हायला चालली काय? ऊस गेला काय ना जरा?
अहो दोनच करायची.
नक्की राहू वर्षाला आणायची एक.
हिची कवर ऐकू. नको नको नको, एकच आणतो आता.
नको
दम आहे तुझ्या बायको करायचं, चला आणि मी आहे तुझ्या संग.
नको
म्हातारी साते
अशी बाय अशी आई पाहिजे लोक मग काय.
मग
अहो शोधून सापडणार नाही अशी आई माय आई सारखी.
त्या दोघींनी म्हातारी ना नीटच नदी नदीला नाही पाठवली म्हणजे मग बरं.
मी म्हातारीच्या बाजूनी
अहो काय करायचं हिला समजायला पाहिजे ना, घरात कसं वागावा काय करावा, त्या घरातला अर्थशर परता होतोय किरकिने.
अरे लावा ना जीव लावा ना त्या लेकराला, ते बी जपन ना तुम्हाला.
आता कवर जीव लावू लावू काटाळलो ना पार.
असं का?
ती कोण आई माणूस बाहेर आला की लगेच फोन, हॅलो आई. मग आता आईच काय करती आणि काय नाही.
काय रे भाऊ
काय दादाला काय लयच काय चावाला काय दोन लग्न करायचा हा?
आता काय चाव येऊन देतो ते बाया घरात त्याला नीट बसू देत नाही का नीट उठू देत नाही.
त्याचे दोन दोन लावण मी बसतो दोन दोन वाजू टिंग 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 टिंग.
तुला भगवा ड्रेस घेऊन देतो, तू आपलं वारी.
ह्या पाय तू शिकतोस ना, तर दादाचं काय आहे, तर दादाला भाकरी तुकडा ही देत नाही मग दुसरी देईन.
अगं भाकरी तुकड्याच कुत्र्याला पण लोक घालतात. ह्यो तर माझा दादा आहे, कस काय नाही भेटत त्याला बघतो ना मी.
पाय आता
अरे याला जॅकेट म्हणते जॅकेट,
याच कावा करायचं?
अरे जॅकेट नाही, तू लहान पॉकेट आहे.
ते राहू द्या,
हा तू राहशील काय लोकांच्या ह्याच्यात?
कळन तुला. त्याच बघू.
अगं तुला लाज वाटते का ग? हा?
आता बाई
एक बारका लोक लग्नाचा बाकी आहे, देखना आहे, सुंदर आहे, चिकना आहे, आणि या ढेकण्याचं कुठं लग्न लावती परत दुसरं एक लावून
आई अजून हे वयात नाही, काय बोलत आहे
वयात नाही म्हणतोय तुझा भाऊ.
पस्तावलोय ना.
किती वय तुझं?
हा
वय किती तुझं?
अजून बारीक आहे.
चोवीस
चोवीस तर म्हणतोय वयात नाही. चौतीसाव्या वर्षी कर लग्न, एखाद्या आई त्या पोरावाली बायको आणू.
स्वतः सोहळ्यात करून बसले.
अरे मग तुझ्या आईचं आणि भावाचं जर तुझ्या ध्यानच नाही, बघ तरी कुठं काय जुळत असलं तर.
त्याच नका दुकान मांडू इथं, माझं काय चाललंय त्याचा कुठे विचार करता मध्ये.
घरात एकीने जसा कारकसा मांडलाय तर त्याला दुसरी बायको करायची चाललं तर तू कुठं मध्ये तू आता होऊन दे ना
हा
मग मग एकीनं खरकसा मांडलाय आणि दुसरी आणली दादाची, ते अख्ख्या घराचा खरकटाच करून टाकल.
शिक्षण.
अरे काय बोलता, या माणसाला कोण द्यायची बायको आता?
थम जरा मला सुख लागू दे मग बघू तुझं.
हा ह्याला आता बोलायला बी लाज वाटती.
तू बोलू नको काही नाही तर राटा टाकीन.
तू हा तू तो अभ्यासाकडे लक्ष दे.
इतके वर्ष झाले लग्नाला अजून लेकरू नाही आला आणि काय याला दुसरी बायको करून देता?
ऐक ऐक
अरे वात्यान
होतेन दुसरीला दुसरीला होतेन.
पाहिली पोरगी पाहिली का? चौकशी केली का?
आणि मग मोकार चाललोय काय?
जा वहिनी बघायचं त्याच्याबरोबर.
नको नको ही गायला.
ही तुझा
अरे ही ही संघ आलं तर मला नापास
नाही
ह्याच्यामुळे माझा अपमान व्हायचा.
करत्यान.
नाही त्याचं जुळलं तर तुझं जुळलं, जा त्याच्याबरोबर जा बघा.
मग माझाच जुळण याच्याकडे बघून याच्यासोबत मी गेल्यावर मा माझाच जुळणार ना.
न नको नको येऊच नको अजिबात. अहो ही
अरे तुम्हीच काय भांडणं करता
ही बोपड्यासारखं मायावर कुठं लावी ती?
मग कसं कोणासोबत भांडणं करू मग आता? भांडणं करायलाच पाहिजे, बायको पाहिजे हक्काची भांडणं करायला.
आता चाललंय काय? देवा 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 काय दोन हेच दिले तो मला. अरे रे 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 नको नको केली यांनी.
आई बापाची सेवा करायला बायको आणते तर नेमून तो भांडायला बायको आणायची.
अरे नाही नाही,
काय लागा धंदा तुमचा आणि काय
अहो तुमचं आहे ना प्रेम,
अरे हे तो हक्काच्याच आहेत ना भाऊ भाऊ यांच्या संग भांडना का बायकोच लागत हक्काची भांडायला.
तुमचं आहे ना प्रेमच नाही माझ्यावर. तुमचं आहे ना रेल्वेवाल्यांसारखं आलंय, हिरेवर प्रेम नाही, कोळशावर प्रेम आहे तुमचं.
येऊ का मी?
अरे
याला दाप येऊ,
काय पोर लका एक एक नमुनाच आहे बुवा.
नमुनेच काय करावा.
त्याच्यामुळे याला लग्न नाही करायचं, असंच बरं आहे तू.
नाही तो हे बी करू काय नाही. त्या नानाला आहे ना त्या गावातल्या सांगितलं मी तुला पोरगी पाहायला, तुला कशी चांगली लाग याच काय
नको नको आता नाही करायचं त्याच.
याला काय अशी एकनी मेकनी ढेकणी
कशी चालत याला.
अरे बघत राहा आणल्याव दोघं बी.
तिरळी.
आता मी तुला काय म्हणले, तू बायको आण, मी नाही म्हणले का?
नाही नाही तू नाही नाही म्हणली, पण तू बाजून राहा माया, नाही तर होईन माय घरी आल्यावर कचरा कुंडी.
हान मग तुझ्या बाजूनेच मी, तू जाय घेऊन. अरे हिला ना नीटच करीन ती, पण अशी खमकी आहे ना, हिला नीट केलं पाहिजे.
तू येऊ नको, मी आहे. ती कार्यक्रमला राबी तुम्ही आता.
हा आणि तो करून टाकू.
ते दुसरे बायको आणणारच का?
आणि पैसे
तू दि ना.
होय बरं. एक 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 मिनिट, वहिनींना माहिती का ते दुसरं लग्न करणारच ते?
अरे सांगितलंय
तिला सांगून आलास का तू?
मग मी काय कमी काय?
अगं बया
जॅकेट आहे का कोण आहे?
पॉकेट आहे. अबे अबे, हा जा जा चल जा.
ए बटाटे
तू जरा गप ना.
आणि तो तुझा कुठे आहे तो दुसरा तो जोडीदार, काय नाव तो, पिकेट का खुकेट कोण आहे तो?
अरे सॅकेट
ते साकीट आहे,
हा सॅकेट.
साकेट साकेट.
त्या साकीटलाच घेऊन जातो आता.
त्या त्याची ईज गेलेली आणि तो सॅकेट होय. काय तरा.
अरे जोडीदार काय जबर आहे तो.
हा
बरं आहे दे ना पैसे तू.
अरे तुम्ही कोडं भांडत बसाता.
अरे चांगल्या कामाला चाललोय.
हा देते मी पैसे, तू आधी पोरगी पाय, मग मी लगेच लग्नाला आपण गेटकिन करून आणू तिला.
तसं करायचं का?
हा जाय, हा जाय.
मग जाऊ का?
आणि तू काय करतो?
मी काय नाही, मी चाललोय नारायणगावला.
कशाला?
मित्राचं मित्राचं लग्न आहे माझ्या.
तू लोकांचेच लग्न करीत बैस.
आता ते तुम्हाला लाजा वाटल्या पाहिजेत ना.
अरे तू महिलाच कमून काढितो, तू मला झाला का मी तुला झाले?
मग तेच म्हणतो, लाज काढायला पण एक बायको पाहिजे. बायको द्या आणून मला कुठून तरी.
तुला बायको आणून द्यायला तू काय बावला आहे का म्हणून तुला एखादी बावली आणून देऊ? थांब ना जरा, इथं पुरी भेटाना त्या.
त्याला बरे शोधून द्या तुम्ही दोन दोन.
अरे त्याच काय घेऊन बसला तू? त्याला काय जातीची लागाती का पातीची कोणची आणीन उचलून त्यो, पण तुला तर चांगली आणून तू शिकल्या सुधारलेला आहे.
हा ठीक आहे, लवकरात लवकर बघा काय ते.
हा आणि चल चाल ना पाहू तिकडे त्या नानाला सांगितलंय, फोन करा अजून एकदा तुला बायको पाहायला.
नानांना कशाला सांगितलं?
चल.
काय सारा कचरा करून ठेवला इथं का?
हे उठ मधून
अरे उठ ना उठ ना उठ ना.
उठ.
अरे बाब काय चिकनी सून आणली, गोरी गोरी.
वय
अरे उठ ना, त्यांना पाहून उडी मारायला, उठ ना.
हे लटमाळ्या उठ ना, आम्हाला आईच्या पाया पडायची.
ओ वहिनी, अहो हे बघा हे
हो हो इकडे इकडे हो.
अरे देवा काय सोन्यासारखी सून आणली, रिच्यापेक्षा कलर लयच भारी रे इथं.
आई
अगं बाया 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 लयच भारी सून आणली, कायच मस्त आणली.
तुला काय म्हणलं होतं?
हा पाय आहे पाय तुला
वहिनी
अरे
काय झालं वरडायला?
इकडे बघा, मला नका ओरडू.
कायच कलर आहे इथं, काय माझ्या लेकाचा कलर आहे.
तू लग्न करून आलाय? अगे भवाने, तुला लाज वाटली नाही का? अगं तुम्ही तुम्ही दुसरं
अरे तुला काय सांगितलं
अगं
हा?
होतं?
ए,
हा तू तू काय तू
कोण आहे तू? कोण आहे तू? हा तुला
बायको आहे मी त्यांची
काय अरे
लाज वाटली का?
बायको.
हा?
हा, तू नीट वागली नसती तर त्यांनी केलंच नसतं माझ्या बरोबर
तू नवरदेव नवरीला हानती?
अगं मी त्यांची पहिली बायको आहे की, तुला अक्कल आहे का नाही?
लग्न. तो झाडू नको दाखवू मला. तू जर नीट नसती वागली तर त्यांनी कशाला ही वेळ आणली असती, नीट वागली असती तर.
हा हा हा
अगं म्हातारपणात लेकाचा संसार मोडायला बसली बाई. हा दुसरं लग्न
बघा की
बघा कसं बोलतीये आल्या आल्या.
तुला कवर करायचं काय?
तुम्ही मला बहीण मानता ना?
पाच वर्षापासून तुला लेकरू बाळ व्हायना का? तू आम्हाला नीट घरात जगून द्याय ना. हा
मग लेकरू बाळ होय ना तर मग काय दुसरं लग्न लावून देताल का?
मग काय करायचं?
अगं तुझ्या ह्याच ह्याच्या पायी आहे ना त्यांच्यावर वेळ आली.
भाऊजी
नुसती बोलत राहती, नुसती कचा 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 कचा.
कुठं वहिनी तुम्ही या माणसाला इथं आत्ताच इथं कुठं?
तुम्ही मला बहीण मानता ना, मग तुम्ही मला का नाही सांगितलं?
हा अहो मला तर आता कळलंय हो.
तुला सांगून गेलतो ना, तसा माघारी येणार नाही.
अगं ह्या काळ्या टेण्यात काय बघितलं तू? मीच फसली. तू कशाला बाहेर येणार?
अगं ए मा लेकाला काय म्हणते का?
अगं रंगावर नको जाऊ, त्यांचा स्वभाव बघितला का तू?
अरे
अगं
कशाचा स्वभाव, चपटेवाले
तू
आतनं बी
स्वभाव.
गप रे, तुला काय कळतंय?
काळाय. अगं त्यो आतनं बी काळाय आणि बाहेरनं बी काळाय ग.
तुला काय सगळे कोणाच काळ आहे हो.
अरे तू माझ्यापेक्षा काळी होती म्हणून आता ही आणली.
पाय काय गोरी पण सुनाली बाई अगं बाई.
घे घे मुक, घे घे अजून मुक. काय नटती नट मोगरी. हा अन तुला माहित नव्हतं का यांचं पहिलं लग्न झाले होय ग?
माहित होत मला, त्यांनी सगळं सांगितलं मला, तू कशी वागती घरात, आईन बरोबर कशी वागती, म्हणून तर मी आले.
मग
अगं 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 पण तुला मी टिकू देईल का ग? निघ घराच्या बाहेर.
ए
अरे अरे
निघ, चल चल होय
कुणाचा हात धरती ग?
माग हात नको लावू तिला.
चल.
आता मी बायको आहे त्यांची.
अगं आखी खानदानाला पुरून उरीन एवढी ताकद आहे माझ्यात. तुम्हाला घाबरते का नाही? आणि तुला काय घाबरते मी?
ए हात नाही लावायचा, आता
शिजा तर
ओ ओ
बायको आहे मी त्यांची.
तुझ तुझं अंग नाही तस, तिच्या नको नादी लागू,
आई बघितलं का?
अगं जळती
आय,
ए
तिच्यावर.
नुसती दिसायला काळी पैलवान आहे पण
हा
हा
आख्या खानदानाला पुरून
अय,
हा हा
उरीन. हा.
काय चाललंय?
अरे
काय सांगू नाना,
काय झालं? ओढू नको आज बरं सांग नीट व्यवस्थित.
अहो नाना ह्याच्या
या काळ्या टेण्याने लगीन केलं.
नको हसू आता.
अरे मी आता हरच घालून आलाय. अयो
काय ना तर सून आणली ना ना पाहिली का मैसूर?
हा घे मटा मटा मुक.
ए, पण काही म्हण, माल भारी.
तू काळी ती गोरी.
ओ नाना,
अरे म्हणजे बायको भारी आहे.
नाना
इथं माझं वाटू लग्न लावून तुम्हीच दिलं ना ह्या काळ्या टेण्याशी.
मग तुला मी म्हणतो त्याचं भांडू नको, भांडू भांडून झालं वाटू.
घरात कर कसा असल्यावर
म्हणजे मी भांडते का?
ना ना तिला म्हणा सकाळी जेवाय दिलं का?
नवरा काय करीत?
देव दे, त्याला कमून जेवायला दे.
अहो ना ना सरा रातन द्या घरात कर कसा घालती
अयो केलं की मी स्वयंपाक. कसला दुर्दुरी माणूस खोटं बोलतोय. अहो तुम्हाला सांगते नाना,
त्या किचनच्या वाट्यावर बसती वर आणि आई बर फोन फोनवर अजिबात नाही म्हणली मी पार्सल आण.
नाही नाही नाना, मी चपाती आमरस बटाट्याची भाजी भाऊजी केलं का नाही?
केलत केलत ना मग केलत
भाऊजीनं खाल्लंय.
काय केलत केलत काय केलत केलत?
तू काही कर पण तो विषय संपला. ऐ ऐ ऐ तो विषय संपला. एक खोली तुला, एक खोली त्याला.
कोणता विषय
तू
गेला.
मी पत्र्यावर
नाही भाऊजी, अजिबात हे अन्याय माझ्यावर सण होऊ द्यायचं नाही.
याला गोठ्यात राहू दे,
तुम्ही काय ना काय तर करा, हिला घराच्या बाहेर
हम्म
बिलकुल नाही. त्याला घराच्या ये ये घेऊन
काढा पहिली. नाना बोला की
त्यांना कशाला
जाय माघारी पाठव,
अहो, हसताय काय? माझ्या संसारावर आले नाना.
ठेवताय गोठ्यात, तिला ठेवा गोठ्यात.
माघारी पाठाय ठेवली का?
माघारी पाठव. हे कोण आहे? हे कोण?
हा
आमची आमची वहिनी ही आहे, ही वहिनी आमची, ही वहिनी आहे.
काय अजय होय.
निघा नाना तुम्ही.
अरे माझा माझा काय रोल आहे?
माझं मग तुमचा वाटोळं झालंय, तुम्ही माझं वाटोळं केलं ना, आता मजा घेताय का?
अरे आता हसू नको तर काय करू?
अहो
तू बघितलंय का जरा इकडे सर, बघितलंय का आईने कशी एक एकूण सून एक एकूण लेक घेतलाय मध्ये. अरे तुला काय वाटायला पाहिजे? हान ना सासू.
ह्या
अरे तू काय अरे हान याला, हान हान.
अगे ए बाई, ए बाई
काय अगं बाई, माझं वाटोळं केलं, मी एकाला सुट्टी देणार नाही. तुला तर ग एका तासात घराच्या बाहेर काढते का नाही बघ.
बिलकुल नाही.
कशी काढती मी पण बघते.
अहो वहिनी, ओ वहिनी, एक तास तरी कशाला,
एक काम कर, एक काम
नाही मीच तुला
एका मिनिटात लगेच बाहेर काढा.
कर, दारात ये, दारात ये, दरवाजा लावून घे आपला,
घराबाहेर काढली ना तर बघ.
हिच्या तर आता बघतेस तू एकच.
दरवाजा लावून घे, घे वाटतेच लावून.
अरे रे रे
आता आहे ना हिला मीच घराबाहेर काढते, तुम्ही बघा.
घरात घुसू नाही ते.
अरे, दादा.
तुम्हाला आहे ना, तुम्हाला ती घरात जाऊन द्या ना, तुम्ही पटक्यास घुसा नाही ते गोठाळा होईल. जा पटक्यास निघा.
अरे ऐक
चल आई, हो पुढे.
तुम्हाला पळा पटक्यास.
ते वहिनींची बहिणी लग्न त्यामुळे त्यांना सपोर्ट करावा लागतो दादा, ऐक ना.
पटक्यास हो, पटक्यास.
अगं ए, थांब.
अहो, वहिनी, थांबा, वहिनी.
ए बाई.
हा? घर लावायला लागलं तू काय घर?
चला.
तुझा ए तू तिकडे गोठ्यात जा.
तुम्ही चला.
जाऊ शकत नाही.
चला, चला.
ए, शांत हो जरा.
चला वहिनी नमस्कार.
हे असं वागते ना म्हणून ही वेळ आली.
वहिनी नमस्कार, चला घरात.
घर माझं.
हिला बाहेर काढ.
घर माझं आहे, तू कोणाला हाकती बाहेर?
कुणाला ते म्हणजे
ए, निघ घराच्या बाहेर. बाई.
बरं, चल, चल.
तुम्ही काय हो, दुसरं लग्न लावून दिलं लेकाचं, लाज वाटते का तुम्हाला? हा?
अयो.
हे असल्या सासू वाटोळं झालं.
अगो बाया, बाया, बाया.
हा.
भाऊजी तुम्ही कुठं जायचं नाही, तुम्ही माझ्या भावासारखं आहे.
नाही, नाही, मी इथंच थांबणार आहे.
निघ थेरडे निघ. ए, ए, निघ तू पण.
ए नको बोलू ग, बस तू जरा.
जाय जा थेरडे, तुझ्यामुळे तर सगळं झालंय. हा भाऊजी काय करू मी, बघा ना आता हे बाहेर जाऊन मजा मारते ना आता, बघा ते लग्न केलं, जाऊ द्या, सगळी चुकी माझीच होती.
अहो तुमचं मत खरं आहे, आता इथं वेगळं दुखणं माझं आहे ना. माझं लग्न कसं व्हायचं आता इथून पुढे?
काय दुखणं? अहो तुमचं जाऊ द्या, इथं माझा संसार तुटलाय. नाही भाऊजी माझी लईच चुकी झाली, मी लग्न झाल्यापासून ह्यांना निस्ती भांडत होते, तुम्ही असंच आहे तसंच आहे, आणि त्यांना कधीच मी जीव लावला नाही, आणि सासूला पण कधी मी जीव लावला नाही, त्याच्यामुळेच माझ्या बरोबर असं झालं. पण ऐका ना, माझी चूक मला कळली, तुम्ही जावा ना त्यांना घेऊन या रिटर्न. ती बाई त्यांना घेऊन जाईन घराच्या बाहेर, कायमचा त्यांचा करण.
अहो, ते तर लय सुखात सुखात राहतील ते बाहेर गेले तर.
कशाचं सुखात? तुम्हाला वाटत नाही का तुमच्या भाऊ वहिनीचा संसार सुखाचा व्हावा?
नाही नाही तेच म्हणतोय की ते तिकडे सुखात राहतील आणि आपण इकडे दुःखात राहू, त्यांना आणलं पाहिजे.
हा चला तुम्ही घेऊन या.
पण मला एक कळत नाहीये, या कावळ्याला बगळा कस काय पटला?
तुम्ही ते जाऊ द्या हो भाऊजी, तुम्ही जावा पहिलं त्यांना घेऊन या. लय मोठी चुकी झाली, आता नाही चुकी हे करणार.
अ वहिनी कुठे गेलं जॅकेट?
अं, भाऊजी
काय झालं तुम्हाला रडायला?
तुमच्या जॅकेटने दुसरं लग्न केलं.
अरे त्याला काय दुसरं लग्न, माझी बायको दिली मी त्याला, म्हणलं जातो तुमची जिरवायसाठी.
हा मग त्यांनी लग्न नाही केलं?
हा नाही केलेलं
आता ही गोष्ट फक्त त्यांना सांगू नका की ही खोटी आहे म्हणून.
का? का म्हणजे परत तुम्ही हातपाय धुवून त्याच्या मागे लागतात, ती चुकत आहे तुमचं.
हम्म, तेवढं बी आहे. पण तुम्ही असं का केलं? तुम्हाला वाटतं का की आमचा संसार होणे म्हणून?
अरे सॉकेट राव नमस्कार नमस्कार. हे आमच्या मोठ्या वहिनी, हे आमच्या छोट्या वहिनी.
ए साकीट, तू इथं काय करतोय?
अरे माझी बायको घेऊन आला का सकाळ तर मला आणू का सोडीना?
अहो लाज वाटली पाहिजे, लोकांच्या बायको स्वतःची बायको म्हणून आणता.
अगं ए बाई,
अरे
अरे
त्यांना मारायच्या ऐवजी जर प्रेम केलं असतं तर हे नाटक करायची वेळ आलीच नसती
झाला सुरू तुम्ही. हा वेळ काल आली असती.
अरे तू तू हल हल करून माही पार जॅम करून टाकलंय मला.
ना.
म्हणजे
हे खरोखरच जर केलं असतं तेव्हा आता मला म्हणला.
अगं बाई, तुझ्या नवऱ्याचं तुझ्यावर आहे ना भरपूर प्रेम आहे, फक्त तू आहे ना थोडं प्रेमाने बोल.
अगं तुला त्रास द्यायला लागली म्हणूनच मग मी त्याला म्हणलं
बघा हो,
हा.
कर काहीतरी असं का तिला अक्कल येईन.
नाही नाही वहिनी खरे बघा हो, मित्राचं मित्रावर किती प्रेम आहे, मग बायकोचं नवऱ्यावर किती प्रेम असलं पाहिजे. हा
मित्राने बायको दिली बरं.
तो लग्न करायला चालला होता, पण आम्ही दोघांनी थांबवलं.
तुला धडा शिकायचा होता.
तू नुसती दिवसभर भांडत राहती नवऱ्या बरोबर, थोडीशी प्रेमाने बोल ना, ते पण सगळं करतील तुझ्यासाठी.
म्हणजे हे खरं लग्न खरंच नाही ना?
नाहीये बाई, त्यांची बायको आहे मी.
अजिबात नाही.
हा प्लॅन होता आमचा सगळा,
अरे
अरे वा,
तुझं डोकं ठिकाणावर आणावं म्हणून.
नोकरी जॅकेट नाही मी.
आणि मी त्याचा मित्र आहे सकील.
म्हणजे तुम्ही नाटक केले ना?
अरे याला जॅकेट म्हणते, जॅकेट.
हा,
अरे तो छोटं पॅकेट आहे.
जॅकेट वाला ना.
ना ना
मी काय म्हणतो ऐक ना, आता सगळ्यात महत्वाचा पॉईंट सांगतो, मला बी माहिती होत ही, पण जरा तोंडाला आवर घाल ग.
ना ना, तुम्हाला तर सगळं माहित होत.
याच्या पहिले लोकांच्या प्रपंचाचं
हा ना,
हा
वाटोळं झालं का?
वाटोळं झालं.
घरात कर कसा घातल्यावर नवरे राहत नाही.
ह्या बायांपायी ना, हे तर तोंडाला आवर घातलं ना बायांनी, तर हे नवऱ्यांचं काय घासे काय वाकडं वागायला.
हा मग
आम्हाला बाया मिळाला, आम्ही म्हणलं थांबरे चेअरमन, आपण तुझ्याच बायकोला गडभर बायको बनू.
हम्म, हे
हम्म.
ऐका ना, बर तुमचं झालं का सगळ्यांचं?
काय खरं बिरं नाही, आता रडू नको.
आता आहे ना
आणि दोघं सुखाने आता संसार करा, जरा तोंड कमी चालव.
या ह्या आता या कृष्णाला जीव लाव म्हणजे जुळून जाईल सगळे.
हा
होय ना ना,
म्हणजे का घर फुटणार नाही.
त्या कृष्णाचं झालंय, अर्जुनाचं काय?
तो तो करतो मी आता दोन दिवसात तो लग्न.
आता माझंच चुकलं, मी नाही इथून पुढे तुम्हाला भांडणार. आई, मी तुम्हाला पण नाही त्रास देणार.
आणि तिची पेन्सिल खायला जमती तुला तीन तीन टायमाला, चार चार टायमाला, तिला सांभाळायची जीवावर येतं का तुला?
हा.
नाही, आता मी व्यवस्थित सांभाळ.
अरे येडे, जर असं वागले, हय हय, अशी जर
भाऊजी हे धरा
द्या
वागली त्याचं लग्न कसं होईल? यार तू गप यार.
हम्म.
ना ना, तुम्ही माझं लग्न लावणार ना?
आणि हा हार
होईन यार लग्न काय डोक्याची वाईट गोडी.
होईन.
ना ना आता हा हार काढून दिलाय, आता तिच्या गळ्यात घाला.
काहीच करावं बाया पोराला.
हो डबल लग्न, डबल.
हा
हा अरे अरे अरे, ओके ओके,
वा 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 वा.
हा.
आणि अजिबात, आणि मला माफ कर, मी तुला लय काय काय बोलले, मला
विषय एकदम खोल झाला.
अगं राहू दे ग, राहू दे.
माहित नव्हतं.
सॉरी हो, मी पण तुम्हाला खूप काय काय बोललो.
आणि तुम्हाला आता मी बघते कसं आहे ते. मला खोटं
अरे राहू दे, तू
आता
बोलला तुम्ही, म्हणजे प्रेमाने बघते
भाऊच आहे, भावासारखा आहे.
हा.
हो.
भाऊ
अरे भावासारखाच आहे तू माझ्या.
हम्म.
तसं नको, तसं ते वरून दिसतो तुला काळा, पण आतून बी तेवढाच काळा आहे.
काळ आहे का? चला बाई.
गोर आहे म्हणा ना.
काळ जांभळे मार.
चल घरात.
ए, आम्ही चाललं, चला.
होय हो वहिनी,
हा काय
चला,
तुम्ही जात.
तुला आता काय डोकंच नाही.
काय या भाऊजीच असं काय माहित.
ऐका ना, ऐका ना, तुमची ती गेवराईची बहीण आहे ना लग्नाची?
आणि हे पण घे.
हा हा,
हा राहू दे तुला, चालले मी आता.
हा
सुखाने
आमच्या
लवकर जा हो, लवकर जा.
संसार कर.
आमच्याकडे जेवायला ये जोडीनं.
कशाला जोडी नाही, जाऊ दे त्यांना.
आता नको, तुमचं तुम्ही गोड धोड करा आणि खा आता.
ए घरात आता नवऱ्याकड.
चला.
हा,
ए वै इकडे, तू तुला काय चाललं रे मध्ये मध्ये?
ओ वहिनी, तुमची ती गेवराईची बहीण लग्नाची आहे.
ओ राहू दे भाऊजी, आता ते मरू द्या तिकडं.
येणारी चक्कर बसलाय लग्नाचा.